नमस्कार, Poonam's Worldमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी मशरूम फ्राय. येथे मी 400 ग्रॅम मशरूम स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहे. येथे मी 1 वाटी मैदा म्हणजेच 150 ग्रॅम, 1 वाटी तांदळाचं पीठ व 1 वाटी साधारण पाणी घेतलेले आहे. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपण मशरूमचे थोडे देठ काढून घेऊयात. अशाच पद्धतीनं सर्व मशरूमचे देठ काढून घ्या. सर्व देठ काढून झाल्यावर मशरूमचे मध्यम आकारात तुकडे करून घ्या अशा प्रकारे. जर मोठे मशरूम असतील तर तुम्ही त्याचे 4 ते 6 तुकडे करू शकता. आता एका बाउलमध्ये आपण 1 कप तांदळाचं पीठ, 1 कप मैदा, अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा पेरी पेरी मसाला, 1.5 चमचा ओरीगॅनो, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा मीठ, 1 चमचा चाट-मसाला घालून हे सर्व मिश्रण व्यवस्थितरित्या एकजीव करून घ्या. आता हे मिश्रण साधारणपणे 200 ml पाणी टाकत आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. पाण्याचे प्रमाण हळूहळू वाढवत जा. मध्यम स्वरूपाची पेस्ट झाली पाहिजे. 400 ml पाणी यात बसलेले आहे. येथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण ब्रेड क्रम्सची तयारी करून घेऊयात. आता एका ताटामध्ये 2 वाट्या ब्रेड क्रम्स, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे रवा व अर्धा चमचे मीठ टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित हलवून घेऊयात. आपले मिश्रण व्यवस्थित एकजीव झालेले आहे. गॅस मोठाच राहू द्या. आपल्याला आता मशरूम फ्राय करून घ्यायचे. आता मशरूम या मिश्रणात बुडवून नंतर ब्रेड क्रम्समध्ये बुडवून आपण तळून घेऊयात. अशा प्रकारे कोटिंग झालं पाहिजे. त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित मशरूम घोळून घेऊयात. आता आपण मशरूम फुल गॅसवर तळून घेऊयात. मशरूम असे लालसर होईपर्यंत तळून घ्या. अशा पद्धतीनं आपण सर्व मशरूम तळून घेऊयात.
मिश्रणातील तिखट मिठाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तळून झाल्यावर थोडं चव पाहूनही तुम्ही ते प्रमाण वाढवू शकता. ते चांगले तळून घ्या, नाहीतर आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. आणि बाजारातून आणल्यावर साधारण 2 दिवसाच्या आतच मशरूमची रेसिपी तुम्ही करा, कारण ते थोडे स्लिमी असल्यामुळे लवकर खराब होण्याची शक्यता असते. तेल व्यवस्थित निथळून घ्या. आपले क्रिस्पी मशरूम फ्राय तयार आहेत. ते तुम्ही मेयोनीज आणि सॉस बरोबर सर्व करू शकता. अशा प्रकारे नॉनव्हेजचा फील देणारी ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि Poonam's World या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.